अपक्ष उमेदवाराचा चक्क घोड्यावरून प्रचार सुरू. बीड लोकसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला आहे. अशातच उमेदवारापर्यंत पोहोचण्याकरिता वेगवेगळे फंडे आजमावताना उमेदवार दिसत आहेत. लोकसभा निवडणुकीतील अपक्ष उमेदवार गणेश करांडे यांनी घोड्यावरून प्रचार सुरू केला आहे. प्रचारासाठी शेवटचे दिवस शिल्लक आहेत. उमेदवारांच्या भेटीगाठी वाढल्या आहेत. बीड लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे, बजरंग सोनवणे, अशोक हिंगे अशी त्रिशंकू परिस्थिती निर्माण झालेली असताना एकूण एक्केचाळीस उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. गणेश करांडे या अपक्ष उमेदवाराचा प्रचार सध्या चर्चेचा विषय बनला आहे. त्यांनी चक्क घोड्यावरून प्रचार चालू केला आहे. यावेळी मतदारांमधूनही त्यांना चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे प्रत्यक्षदर्शी पाहावयास मिळत आहे.
करताय तुम्ही लोकसभेचा, कुठनं उमेदवारी लढताय तुम्ही आणि काय नेमका उद्देश आहे यामागचा?
बीड लोकसभा मतदारसंघामध्ये ॲडव्होकेट गणेश करांडे हा मी स्वतः उमेदवार असून ऊस शेतकरी हे माझे चिन्ह आहे.
खाली घ्या, खाली घ्या. फिरव ना सर.
बीड लोकसभेमध्ये मी हे इलेक्शन लढत आहे.
हां,
या इलेक्शनमध्ये माझ्या विरोधामध्ये एक्केचाळीस उमेदवार आम्ही पूर्ण सगळे उभा आहोत. एक्केचाळीस मध्ये मी स्वतःही आहे, म्हणजे चाळीसच्या विरोधात मी इलेक्शन लढत आहे. या चाळीस मध्ये प्रामुख्याने बीजेपी आणि राष्ट्रवादी शरद पवार गट या दोघांसोबत माझी मूळ लढत आहे.
हो हो नाही नाही.
यामध्ये बीजेपीचे उमेदवार माननीय पंकजाताई यांना माझं आव्हान असं आहे की ऊसतोड शेतकऱ्यांना त्यांनी कारखाना बंद करून फार पिळवणूक केलेली आहे.
लावायला काय नाही.
म्हणजे त्या ऊसतोड शेतकऱ्या ऊस उत्पादक शेतकऱ्याला त्यांचा ऊस घालण्यासाठी या आणि त्या अशा वेगळ्या वेगळ्या कारखान्याकडे जाण्याची वेळ आलेली आहे.
हो, थांबा थांबा.
आणि दुसरे उमेदवार जे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आहेत त्या उमेदवाराचे स्वतःचे दोन कारखाने आहेत आणि त्या उमेदवारानं शेतकऱ्यांना पिळून म्हणजे शेतकऱ्यांची एफ आर पीचे पैसे लुटून, शेतकऱ्यांचे शेअर्स वाढले म्हणून पैसे लुटून त्यांनी ऊस शेतकऱ्याची पिळवणूक केलेली आहे.
हा, थोडक्यात सांगा आम्हाला की तुम्ही उ- ह्याच्यावरती घोड्यावरती बसून आज प्रचार करताय, त्यामागचा उद्देश नेमका काय आहे?
मूळ दोन उद्देश आहेत की माननीय जरांगे पाटील यांच्या व्याख्येनुसार गोरगरीब जनतेचा जो त्यांनी लढा उभा केला आहे त्याच्या व्याख्येत मी बसतो.
असं बुम असं करा ना.
जसं की माझ्याकडे काय मोठ्याल्या गाड्या नाहीत आणि पेट्रोलचे भाव इतके महाग झालेले आहेत की आजच्या काळात हे दोन्ही गोष्टी परवडणाऱ्या नाहीत. त्यामुळे मी आज हा बीड लोकसभेमध्ये घोड्यावरनं प्रचार करण्याचं काम करतोय.